खासदार आमदारांच्या हस्ते विनंती कुलकर्णींना जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीचे पत्र. madha तालुक्यातील उपळा येथे पार पडलेल्या कार्यक्रमात उपळा येथील विनंती कुलकर्णी यांची शरद पवार राष्ट्रवादी पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आल्याची घोषणा आमदार अभिजित पाटील यांनी करत निवडीचे पत्र प्रदेश पातळीवरून देण्यात येईल असे सांगितले होते. या कार्यक्रमात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, करमाळ्याचे आमदार नारायणआबा पाटील, कार्याध्यक्ष रविकाका पाटील सह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपळाईच्या कार्यक्रमात झालेल्या घोषणेप्रमाणे युवती प्रदेशाध्यक्ष सक्षणाताई सलगर यांनी या निवडीबाबतचे पत्र काढले आहे. शरद पवार सोलापूर जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी युवती पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याचे पत्र आज खासदार धैर्यशील मोहिते पाटील व माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते विनंती कुलकर्णी यांना देण्यात आले. लोकसभा निवडणुकीदरम्यान त्यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात सक्रिय सहभाग नोंदवला होता. त्यानंतर विनंती कुलकर्णी तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीतही पक्षाची ध्येयधोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केल्याने विनंती कुलकर्णी यांची राष्ट्रवादी युती जिल्हाध्यक्षपदी निवड करत खासदार आमदारांनी या निवडीचे पत्र देत सन्मान केला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.